नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पुष्पा स्टाईल फंडा, लिंबाच्या पोत्यांखाली सुगंधी तंबाखू तस्करीचा पर्दाफाश. मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत सध्या राज्यभरात प्रतिबंधित सुगंधी तंबाखूच्या तस्करीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. मात्र यावर पोलीस प्रशासनानं कडक नजर ठेवत काही ठिकाणी पुष्पा स्टाईलनं होणाऱ्या तस्करींवर कारवाई सुरू केली आहे. अशीच एक धक्कादायक घटना महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात उघडकीस आली असून लिंबाच्या 200 पोत्यांच्या आड लपवलेली सुगंधी तंबाखू वाहतूक करताना एक गाडी पकडण्यात आली आहे. मिरज येथील गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकानं संशयास्पद गाडीची तपासणी केली असता गाडीत शेतमालाच्या नावाखाली लिंबाची वाहतूक केली जात असल्याचा बनाव केला होता. मात्र पोत्यांखाली मोठ्या प्रमाणात सुगंधी तंबाखूचा साठा आढळून आला. तस्करांनी वाहतूक दरम्यान संशय न येण्यासाठी शेतीमाल असल्याचं सांगून गाडीमध्ये 200 पोते लिंबू भरले होते आणि त्याखाली सुगंधी तंबाखूची वाहतूक सुरू होती. ही युक्ती अगदी चित्रपटात शोभेल अशी असल्यानं या तस्करीला पुष्पा स्टाईल फंडा असं संबोधलं जात आहे. गांधी चौक पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी वेळीच कारवाई करत गाडी ताब्यात घेतली. गाडीतून मिळालेला सुगंधी तंबाखूचा साठा जप्त करण्यात आला असून आरोपींविरोधात संबंधित कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांनी तस्करीचा प्रकार हेरून वेळेत कारवाई केल्यामुळे मोठा तंबाखू साठा बाजारात पोहोचण्याआधीच पकडण्यात आला. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, संदीप गुरव, अभिजित धनगर, अभिजित पाटील, सचिन कुंभार, सर्जेराव पवार, सूरज पाटील, नानासाहेब चंदनशिवे, राजेंद्र हरगे, विनोद चव्हाण, अमोल तोडकर, बसवराज गोंधळी, जावेद शेख, मोहसिन टिंबेकर यांच्यासह आदी या कारवाईत कामगिरी केली आहे.
जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अभियानांतर्गत विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील निलजी हायवेलगत ब्रिजखाली काही लोक सुगंधी तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत 570 किलो सुगंधी तंबाखू माल व एक आयशर चारचाकी वाहन असं एकूण 11,00,200 रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांची पोत्यांचे सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शिताफीने सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते. याची माहिती प्राप्त होताच पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम दोन व नंतर तपासांतर्गत एक अशा तीन आरोपींना अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर केले होते. माननीय न्यायालयाने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता आरोपींना 3 दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन 26 तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड या करत आहेत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहे.